या शहराचा मी फार ऋणी आहे माझ्या आयुष्यात या शहरात मी केलेली नोकरी जवळपास पाच वर्ष झाली मी या शहरामध्ये प्रशासक मुख्य अधिकारी म्हणून काम केलं या शहराच्या विकासामध्ये काही खारीचा वाटा मला उचलता आला काही प्रकल्प सुरू झाले काही पूर्ण केले फार आनंद आहे एखाद्या सरकारी नोकराच्या आयुष्यामध्ये जो कृथार्थपणाचा जो भाव असतो एखादी गोष्ट आपण जेव्हा निर्माण करतो जसं कुंभार असतो तो एखादी मूर्ती निर्माण करतो त्याची जी भावना असते की तो देव देव घडवत असतो देवाची मूर्ती निर्माण करत असतो तसे काही प्रकल्प निर्माण करता आले हे निर्मितीचं भाग्य अंबरनाथाच्या कृपेनं मला मिळालं त्यामुळे मी आज अत्यंत कृतार्थ आहे नक्कीच हे विकासाचे काम असतात ते संपत नसतात थांबत नसतात एवढं करून कोणी समाधानी व्हायचं पण नसतं हे असंच पुढं हा मोमेंटम पुढं गेला पाहिजे असेच अनेक प्रकल्प शिवमंदिर प्रकल्प आहे नाट्यगृह प्रकल्प आहे आपलं ऑफिस आहे असे अनेक प्रकल्प या शहरामध्ये आकारास येतील पूर्ण होतील आणि या शहराचा चेहरा मोहरा बदलला जाईल या शहरामध्ये विकासाचं फार था मोठं पोटेन्शियल आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांसारखा एक विजन असलेला नेता या शहराला मिळालेला आहे त्यांच्या विजनमधून अनेक प्रकल्प आकारास आले यू पी एस सी सेंटर आहे ज्या ठिकाणी आय एसची मुलं शिक्षण घेत आहेत नाट्यगृह आहे चांगल्या दर्जाची नाटकं या ठिकाणी येतील आय एस अकॅडमी ग्रंथालय आपण पाहता ग्रंथालय आहे नेहरू गार्डन आहे ही प्रशासकीय इमारत आहे अजून आपण करतो आहे बाहेरचं ब्युटिफिकेशन आहे शहराचं सौंदर्यीकरण आहे रात्रनिवारा आहे दिव्यांग भवन आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे शासकीय मेडिकल कॉलेज आहे म्हणजे असंख्य प्रकल्प जितके नाव अजून अनेक नावं आहेत किमान वीस ते पंचवीस प्रकल्प या छोट्याशा शहरामध्ये सूर्य होऊ शकले यासारखं कृथार्थ त्याचं जीवन नाही आहे त्याबद्दल मी समस्त अंबरनाथकरांचा शहरातील सर्व नागरिकांचा पत्रकारांचा सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा सर्वांचा खूप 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 आभारी आहे जे काय चांगले घडले ते आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे घडलेलं आहे काय न्यूनता राहिली असेल तर ते तो दोष मात्र नक्कीच मी स्वीकारेन आणि या शहराच्या वाटचालीमध्ये भाग घेता आला खालीचा वाटा उचलता आला ऋणानुबंध आपले सर्वांचे कायमच राहतील